न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
लोयोला सदन येथे स्नेह मेळाव्याने नाताळ सप्ताहाची सांगता करण्यात आली आहे. शहरातून बाळ येशूचा जन्म देखावा साकारत भव्य कॅन्डल मिरवणूक, कॅरल सिंगिंग, भाविकांसाठी प्रायश्चित्त संस्कार, पवित्र मिस्सा बलिदान विधी, शहरी आणि ग्रामीण भागांसाठी गवाण स्पर्धा, बायबल क्विज, प्रश्नमंजुषा असे विविध धार्मिक कार्यक्रम घेऊन नाताळ सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या नाताळ सप्ताहाची सांगता नुकतीच लोयोला सदन येथे स्नेह मेळाव्याने करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वेळी धर्मग्राम स्तरावर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आबाल वृद्धांपासून सर्वांनीच आपला कलाविष्कार दाखवत सहभाग नोंदवला. कलाकारांच्या अप्रतिम सादरीकरणाने त्या गुलाबी थंडीत ही कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढत गेली. दरम्यान भाविकांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी रेव्हरंड फादर जो गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट निवेदन सेंट झेवियर्स हायस्कूलचे शिक्षक रवींद्र त्रिभुवन यांनी आपल्या ओघवत्या आणि बहारदार शैलीत केले.
రోషమున్న కుర్రాళ్ళ కోసం వాషింగ్టన్ వదిలేశాను.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना.
हा संपूर्ण सप्ताह लोयोला धर्मग्रामचे प्रमुख धर्मगुरू reverend father जो गायकवाड, सेंट झेवियर हायस्कूलचे प्राचार्य रेव्हरंड फादर टायटस थंगराज, दिव्यवाणीचे director reverend father Anil Chakranarayan, Saint Xavier टेक्निकलचे director reverend father Sampat Bhosale यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. हे सर्व कार्यक्रम यशस्वीतेसाठी सेवक प्रतिनिधी कमलाकर पंडित, रवींद्र त्रिभुवन, विजय त्रिभुवन, उत्तम गायकवाड, जॉन धीवर, लाजरस गायकवाड, ललित गायकवाड, राकेश दुशिंग, प्रवीण सात्राळकर, संदीप साळवे, शोभा त्रिभुवन, लता बनसोडे, बेनिग्ना पवार, सौ निर्मला आमोली, पुष्पा साठे, विजया दळवी, सविता वाघमारे, सुवर्णा बोधक, संगीता पंडित, कनोसाच्या सिस्टर लुईजा गोन्साल्विस, सेंट लूकच्या सिस्टर रिटा आणि सिस्टर फातिमा, सिस्टर जॅकलिन आणि युथ ग्रुप तसेच महिला मंडळ आदींनी विशेष परिश्रम घेतले आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.